श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यासाठी, तुझ्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि तुझ्या आत्म्याला पवित्र करणारा आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आणि तुझ्यासाठी संघर्ष समाप्त करणारी आहेत. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र चित्ताने ऐकत राहा. हा परमपवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जिथे मी येतो तिथे ते सर्व काही अशक्य गोष्टी शक्य होऊ लागतात. जर तू माझ्या अनुभवांना स्वीकार करू इच्छित असशील तर आत्ताच होय स्वामी, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. जेव्हा मी तुझी प्रार्थना ऐकतो, तू मनापासून केलेल्या हाकेला मी ऐकतो, तेव्हाच हे संदेश तुझ्यापुढे येऊ लागतात. बाळा, आजची प्रार्थना जी तू मनापासून केली आहे ती माझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. तुझं उत्तर तुला नक्कीच मिळणार आहे. हा संदेश जो पवित्र आहे, जो तुझ्यासाठी मी पाठवलेला आहे, त्याचे श्रवण कर. मन शांत होईल, एकाग्र होईल आणि तुझे भक्तीत मन एकाग्र होईल, शांत होईल. बाळा, माझी मदत तेव्हाच तुमच्यापर्यंत येते जेव्हा तुम्ही मनापासून हाका मारून ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करू लागता. यशाने भरणारे आशीर्वाद तुमच्या पुढील मार्गात आहेत. शांत राहा, कारण आता ते सर्व काही इच्छित प्राप्त होण्याची वेळ, ती शुभ वेळ तुम्हाला दिल्या जात आहे. बाळा, कधीकधी तुम्हाला उत्तरे तुमच्या प्रश्नांची मिळण्यासाठी काही वेळ लागतो. तो उचित वेळ योग्य वेळेवर येतो, ज्यामुळे तुम्ही खूप काही त्रासून जाता. तुमच्याच्याने वाट पाहावीनासी होते आणि तुम्ही उद्विग्न होता. पण आज तुम्हाला हा संदेश मिळताच तुम्ही शांत व्हाल आणि एकाग्र मनाने हे ऐकत राहाल, कारण परमेश्वराचे, भगवंताचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करतील. तुमच्या आनंदासाठी पाठवलेला हा संदेश तुम्हाला उच्च कोटीचे आशीर्वाद देणारा आहे. तुमच्या जीवनातून काही कठीण आणि जे तुम्हाला नकोसे आहे ते काढून टाकणारे आहे. आज रात्रीतून चमत्कार घडतील जे तुम्ही आकर्षित करावे आणि तुमच्यासाठी मी एक दिव्य आशीर्वाद पाठवला आहे जो तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमच्या अपेक्षातले ते सर्व काही स्वप्न पूर्ण केल्या जाणार आहे.
बाळा, मी तुझा स्वामी देव आहे. तुझ्यावर केव्हा कृपा करायची आणि तुझ्यासाठी कसले आशीर्वाद पाठवायचे हे तुझ्या मनापेक्षाही मला माहीत आहे. बाळा, तुझ्या मनात आताही काही विचार सुरू आहेत. त्या सर्व काही समस्या घेऊन तू माझ्यापुढे आला आहेस. मला माहीत आहे की त्या समस्यांचे उत्तर काय आहे, त्या प्रश्नाचे उत्तर काय आहे. तेव्हा शांतपणे सर्व काही घडणार आहे. पण तुझे मन विचलित होऊ देऊ नकोस. जेव्हा तू एखादे कर्म हाती घेतोस किंवा जर तुझ्या मनात ते कर्म करण्याची इच्छा होत असताना तुझ्यासाठी अद्भुत आणि आनंददायक चमत्कार घडू लागतील. कारण जेव्हा तुम्ही मनापासून काही इच्छिता तेव्हा त्याचे उत्तर मी तुम्हाला पाठवतो. कधी संदेशाच्या माध्यमातून तर कधी कुणाच्या मुखातून तुमच्यापर्यंत ते येऊ लागते. तुम्ही ते स्वीकार करावे, आनंदी असावे आणि आपले कर्म करत पुढे चालत राहावे. बाळा, देव सतत तुमच्या सोबत आहे आणि सोबतच राहणार आहे. याची चिंता वाहू नका की मी कधी एकटा आहे का, माझ्या मनातले प्रश्न स्वामींपर्यंत पोहोचवल्या जातात का किंवा ते पोहोचतात का. जर हे सर्व प्रश्न तुला पडलेले असतील तर आज मी त्याचे उत्तर देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तुझी हाक ऐकली जाते, तुझे प्रश्नही सोडवल्या जातात. कधी कधी तुम्हाला खूप काही चिंता वाटतात तर कधी तुम्ही नशिबाला दोष देऊ लागता, कारण तुम्हाला असे वाटते की तुम्ही योग्य वेळ ठरवली त्या वेळेतच तुम्हाला सर्व काही मिळावं. पण भगवंताचं कार्य वेगळं आहे, ते तुमच्या लक्षातही येत नाही. तेव्हा आशीर्वाद येतात, ते फलित होतात, चमत्कार घडतात, कारण ती योग्य वेळ आल्यावरच ते सर्व काही परिवर्तन घडू लागतं. बाळा, तूही तुझ्या आयुष्यात खूप काही बदल, परिवर्तन घडवण्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस. मला हे सर्व काही माहीत असताना मी तुझ्यासाठी ती योग्य वेळ ठरवली आहे. तुमचा विजय केव्हा घोषित होईल हे तुम्ही नाही तर तुमचा देव ठरवतो, तुमचं भाग्य ठरवतं. तेव्हा लक्षात घ्या, तुमच्या भाग्यात जर तुम्ही चमत्कार आकर्षित करू इच्छित असाल तर आताच तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे मोठे असतील. बाळा, शांत रहा, आनंदी राहण्याचा प्रत्येक क्षणाला प्रयत्न करा, कारण मी वारंवार तुमच्यासाठी आनंदाच्या बातम्या, आनंद पाठवतो. तुमचे ते प्रत्येक नाते तुमच्यासाठी आनंदाने भरलेले आहेत. पण कधीकधी तुमच्या मनात असणारे प्रश्न घरात कलह, ताप, संताप आणि संघर्ष निर्माण करतात. मग तुम्ही त्या छोट्याशा संघर्षाला सुद्धा मोठे मानू लागता आणि मनाने खचू लागता. पण आज मी तुम्हाला त्या सर्व काही काळजीतून दूर करण्यासाठी आलो आहे. बाळा, मनातील संयम ठेवा, धीर ठेवा, धैर्य ठेवा आणि पुढे चालत राहा, कारण तुम्ही तुमच्या मार्गात असलेले आशीर्वाद प्राप्त करत आहात. कोण तुमचा विरोध करतो किंवा कोण तुमच्या विरोधात बोलतो याकडे दुर्लक्ष पुरवा आणि आपल्या कर्माकडे अधिक लक्ष पुरवा, कारण तुमचे भोग संपल्यावरच तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. काही काळातच तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडणार आहेत, जे तुमच्यासाठी अत्यंत आशीर्वादाने भरलेले आहेत. देव तुमची काळजी दूर करतो. देव तुम्हाला उंचावण्यासाठी थेट स्वर्गातून आशीर्वाद पाठवतो. आजचे हे वचन, हे बोल थेट स्वर्गातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचत आहेत. तुमचे भाग्य उजळेल, तुमच्या भाग्यात चमत्कार लिहिला जाईल जर तुम्ही पुढील काही मिनिटे हे ऐकत असाल, कारण देवाची मदत कुठल्याही क्षणी तुम्हाला मिळेल आणि तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडेल जो तुम्ही इच्छित आहात. बाळा, तुला असं वाटत असेल की माझे प्रश्न इतके मोठे आहेत, ते कधी संपतील, तर आजपासून चिंता करणे सोड. या रात्रीतून तुझ्यासाठी चमत्कार घडणार आहेत. ते सर्व काही एकत्रित करून देव तुझ्या आयुष्यात, तुझ्या भाग्यात तो मोठा चमत्कार लिहित आहे. तू आता फक्त शांत राहा आणि येणारे आशीर्वाद स्वीकार कर. तुझ्यासाठी समस्या सोडवल्या जातील. आता तुझा संघर्ष संपणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थनेसाठी हात जोडता, प्रार्थना मनापासून करू लागता, विनंती करू लागता, तेव्हा ते सर्व काही मी ऐकत असतो. तुम्हाला असे वाटते की स्वामी माझ्या प्रार्थनेला दुर्लक्षित करतात का? मी अजूनही माझे उत्तर प्राप्त केलेले नाही किंवा मी त्या समस्यांना आजही तोंड देत आहे. तर बाळा, आज ऐकून घ्या की तुमचे सर्व काही प्रश्न मार्गी लागण्यासाठीच मी तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवत आहे. या संदेशाची योजना तुमच्या मनातील संघर्ष, शंका दूर करण्यासाठी आहे. तुमच्या मनावरील ताण तणाव कमी व्हावे यासाठी पुढील काही मिनिटे एकाग्र चित्ताने माझे स्मरण करत, माझ्याकडे पाहत हा संदेश ऐकत राहा. मला तुमची मदत करायची आहे. मला तुम्हाला सहाय्य द्यायचे आहे. जर तुम्ही आज हा पवित्र संदेश ऐकत आहात जो थेट स्वर्गातून तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात आला आहे, तर आत्ताच हे ऐकत राहा आणि पुढे नामस्मरण करत राहा, कारण ते सर्व काही माझ्यापर्यंत येतं. तुमच्या चिंता, व्यथा, दुःख त्रास तुम्ही इतरत्र कुठेही सांगू शकत असाल किंवा नसालही, पण माझ्यापुढे ते तुमचे मन मोकळे करा. मला त्या सर्व काही व्यथा, चिंता सांगून टाका आणि मी त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला दाखवेल. मी तुमचा भगवंत, तुमचा परमेश्वर तुमच्यासोबत आज सुसंवाद करत आहे. जर तुम्ही एकाग्र मनाने हे ऐकत असाल तर तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी मुद्दाम आलो आहे. माझ्या बाळांना चिंतेत पाहून, त्यांच्या अश्रूंना पाहून मी त्यांच्यासाठी मोठा आशीर्वाद घेऊन आलो आहे. काळजी करू नका. तुम्ही ज्या क्षणाला जे काही मागत आहात ते अगदी त्या क्षणाला जरी नाही मिळाले तरी काळजी करू नका, कारण आता तुमची वेळ येत आहे. ती सुखाची वेळ, आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण तुम्ही त्यासाठी निवडल्या गेला आहात. आता तुमच्या काळजीतून तुम्हाला बाहेर पडण्याची शुभ वेळ येत आहे. घाबरणे सोडा. काही चिंता आहेत त्याही सोडा. देव आज मोठे आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशात तुमचे मनपूर्वक स्वागत आहे आणि देव तुमच्या चिंता, व्यथा, काळजी दूर करण्यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत पाठवतात. तुम्ही जर मनपूर्वक हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत असाल तर तुम्हाला तुमच्या एखाद्या प्रश्नाचे उत्तर देखील सापडेल. तुमच्या व्यथा काय आहेत, काळजी काय आहे, दुःख त्रास काय आहे हे स्वामी जाणत नाहीत असे मानू नका. तर देव तुमची प्रार्थना ऐकतो, त्या प्रार्थनेचे उत्तरही प्रदान करतो. कधीकधी काही गोष्टींना उशीर लागतो हे तुमच्या मनात असते की उशीर लागत आहे, पण देवानी पाठवलेली योग्य वेळ तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला धीर हवा, धैर्य हवे आणि काळजीमुक्त राहण्यासाठी देव संदेशाची योजना करून तुमच्यापर्यंत पाठवतात. ती स्वीकार करा. प्रत्येक क्षण हा मानवाला आनंदासाठी दिलेला आहे. जर तुम्ही काही काळजीत, व्यथेत तो वेळ घालवून टाकला तर तुमचा आनंद हरवला जाईल. म्हणूनच आज प्रत्येक क्षण जो तुम्हाला मिळत आहे तो आनंदात घालवा. तुम्ही तुमच्या नात्यांसोबत आहात, तुम्ही तुमच्या आनंदासह आहात. काही काळज्या आहेत, काही चिंता आहेत, पण त्याही कालांतराने तुमच्याकडे नसतील. जर तुमचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. देव तुम्हाला लवकरच त्या काळजीतून बाहेर पडण्याचे मार्गही सुचवेल. जर तुम्ही हे संदेश ऐकत आहात तर देवांच्या मर्जीनेच, देवांच्या आशीर्वादानेच थेट स्वर्गातून आशीर्वाद आला आहे, तो तुम्ही मिळवावा. तुमच्या भोगांना संपवण्यासाठी देवाने तुमचा निवड केली आहे, कारण तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवले आहेत. जेव्हा देव आशीर्वाद पाठवतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. अगदी न होणारे कार्यसुद्धा ज्या काळात तुम्ही वाट पाहत असता त्या काळात न होता त्या दैवी योजनेनुसार घडतात आणि मग कार्य पूर्ण होतात. जर तुम्ही असे अनुभव केले आहेत की जेव्हा तुम्ही वाट पाहिली तेव्हा कार्य झाले नाही, पण जेव्हा देवाची योग्य वेळ आली तेव्हा देवाने ते कार्य पूर्ण केले, तेव्हा लिहा की होय, मला देवाचे आशीर्वाद आले आहेत, मी ते स्वीकारले आहेत. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू जिथे थांबतोस आणि तुला शक्यता कमी वाटू लागतात की आता काहीही घडणार नाही, काही हालचाल होणार नाही, किंवा हे माझ्या स्वप्नांच्याही पलीकडे आहे, किंवा मी ते माझ्यासाठी अशक्य मानतो, त्या ठिकाणाहूनच माझे कार्य सुरू होते. जे काही अशक्य वाटते तेच मी आता तुझ्या आयुष्यात परिपूर्ण करणार आहे. तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद आला आहे, चमत्कार घडेल, कारण तू त्याची अपेक्षा केली आहेस. बाळा, जो कोणी माझे स्मरण करतो त्याला कधीही मी अंधारात एकटा पडू देत नाही, एकटा चालू देत नाही, तर त्याच्यासाठी माझे दिव्य आशीर्वाद पाठवतो. बाळा, कधी कधी तुम्हाला असे वाटते की तुम्ही मागील काळात खूप काही गमावले आहे. ते गमावलेले तुम्हाला दुप्पट मार्गाने परत मिळणार आहे, कारण देवाची तशी योजना आहे. ती योजना आज तुम्हाला स्पष्टपणे दिसत जरी नसली तरी ते सर्व काही घडणार आहे. चिंता नसावी, कारण देव आशीर्वाद वाढवतो, देव चमत्कार घडवून आणतो आणि देवच तुझे संरक्षण करतो. तेव्हा माझे स्वामी माऊली महान, माझा देव महान लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप करत राहा. हा संदेश, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या भाग्यात नक्कीच तुम्ही मागितलेले आशीर्वाद पाठवत, तुमच्यासाठी चमत्कार देवोत आणि तुमच्या सर्व काही शुभ इच्छा पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.